तर पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील daryapur तालुक्यात शेतकऱ्यांची शेती मोठ्या प्रमाणात नष्ट झाली आहे. तर थिलोरी गावातील कपाशी आणि सोयाबीन पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतजमिनी खरडून निघालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात येत नसेल तर आमदार आणि खासदारांना गावात फिरू देणार नाही असा इशारा थेट लोकप्रतिनिधींना देण्यात आला आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी, पाहूयात.
अमरावती जिल्ह्यातील daryapur तालुक्यात काल रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळे बघितलं तर अक्षरशः जी शेती आहे त्या शेती खरडून गेली आहे. सध्या मी या शेत शिवारामध्ये आहे, थिलोरी आणि या शेत शिवारात बघितलं तर हे कपाशीचं पीक आहे. कपाशीचं पीक संपूर्णपणे खरडून गेलेलं आहे आणि ह्या शेताला सध्या जे आहे ते नाल्याचं स्वरूप आलेलं आहे.
हे आमचं 8 एकर शेत आहे. हे 8 एकरामध्ये पूर्ण पाणीच पाणी होतं. काल तर असं ते पूर्ण पराठी काही दिसेच नाही एकदम पूर्ण हे. आता मी सांगतो मला एवढं नुकसान झाल्यावर आम्हाला नुकसान भरपाई समजा आली आली तर किती आली? 1600 रुपये एकर, 1700 रुपये एकर. ह्या काय हे नुकसान भरपाई आहे का? हे हे बल काही देऊन नाही आले. इथं कोणी खासदार साहेब, आमदार साहेब इथं कोणी आलं नाही. आमच्या इथं पाहणी करायला कोणीच नाही आलं, शासकीय अधिकारी कोणी नाही आलं. तर आमचं एवढं म्हणणं आहे देवा फडणवीस साहेबांना का त्यांनी आम्हाला 50 रुपये हेक्टरी मदत द्यायची दिवाळीच्या पहिले, नाहीतर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं फिरकू देणार नाही. हे माझी न कारण की देवाभाऊनं सांगितलेलं आहे, पंचनामे करा तुम्ही तालुक्यास्तरीय समजा झाले, समजा ढगफुटीचं दृश्य झालं तर डबल पंचनामे करा. हे पहिले जुलै ऑगस्टचे पंचनामेचे पैसे आलेले आहे. आता हे डबल आम्हाला हे अतिवृष्टी अनुदान आम्हाला दिवाळीच्या पहिले लागणार.
अमर घटारे, Saam TV, Daryapur, Amravati.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.